का गरीबच माणसं फक्त अन्नदान घालतात, श्रीमंत अवलादी पंक्ती घालीत नाही. नाही, श्रीमंत नाही घालत, त्यांचं जळालं तर घालतील काय? सगळ्या सप्त्याच्या पंक्ती वाचा, गरीबाच्याच आहेत, श्रीमंत नाही. श्रीमंत नालायकच, घालणारच नाही, जळालं त्याचं. तुम्ही आजही गरीबाच्या घरात जा, पंधरा माणसांचा स्वयंपाक पंधरा मिनिटात, पिठलं भाकर पण दणकून. हो, हे श्रीमंत हलकट माणसं मोजीत आहे, दरिद्री अवलाद नाहीत. पाच सांगितले, सहावा वाढला, संपल्या चपात्या. अरे गरीबाच्या बाईला चहा ठेवायला वा, ग्लास भर तांब्या भर पाणी, तांब्या भर पाणी, तांब्या भर पाणी डायरेक्ट होती ती पातेल्यात. हे दरिद्री तसं नाही. अगं पाच तीच का आला ही अडपाट नाही. शेतकऱ्याच्या घरात अजून आरुळी देऊन चहा येतो, आणा रे चहा, वजन आहे. हे श्रीमंत हलकट खिडकीजवळ जातंय. आय अरे सांग ना दोन चार, काय मुळव्या दुखात सांग दोन चार. आय आणि मग ते मोडील येतं चहा घेऊन, केस विस मोकळे सोडेल, गाऊन बिवून घालेल, बा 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 बा. आपल्याला वाटतं जोडून आमुष आली काय आज. हो, शेतकऱ्याच्या घरात चहा प्यायचा म्हणजे कपातून बशीत, या हलकटांच्या घरात कपाट डोकाय लागत. हो, अजून एक वर्षानं या श्रीमंतांच्या घरात एकच कप येणार सगळ्या पाहुण्यांना, फक्त पाहुण्या पुढं कप न्यायचा आणि पाहुण्यानं जिबीचा शेंडा बुडवायचा त्याच्यात. हा, ही अडपाट अवलाद नाही. एक सप्त्यात खरं कौतुक करावं ते पंगत घालणाऱ्यांचं, एक दुसरं करावं पंगतीला येणारच. मग पंगत घालणार माणसं नको जेवायला, जेवायला येणाऱ्यांचं कौतुक करावं. दोन आणि तीन ए आणि तिघांपेक्षा सगळ्यात महत्वाची गोष्ट पंक्तीला वाढणाऱ्यांचं कौतुक करावं. हा, आणि हे सप्त्या कमी, हे सप्ते बिप्ते होत्या ना महाराज, हे सप्ते तरुण मंडळामुळेच होत्यात. तीन हजार लोकांना वाढायचं काम पोरं करतात, गायक वादक कोणी ते सगळ्या मंडळ. पण काय झालं, प्रत्येक क्षेत्रात ही जुनी मंडळी नव्यांना जमवून देत नाही. लई नंगाट पोरानं टाळ घेतला का म्हातारडं उठलंच गाप. ते बरं म्हणलं बोंबलू नको, हा टाळ तू बाई वाड्यावर या, काय करता म्हातारडं.
नवीन मंडळीला ए नवीन मं नवीन मंडळीला चान्स देत जा. द्यायलाच सप्त्याची मीटिंग बसली, तरुण पोरांना बोलवलं पाहिजे. काय करायचं ते तुम्ही करा, पण त्यांच्या कानावर असावा. दिवस कुणाचेही फिरतात. आत्तापर्यंत रामाला वनवास होता, कृष्णाला वनवास होता, तुकोबाला वनवास होता, ज्ञानोबाला वनवास होता, कंपनीवाल्यांना वनवास होता, शेतकऱ्याला वनवास होता, पखवाद्याला वनवास होता, गाणाऱ्याला वनवास होता, महाराजाला वनवास होता. आत्तापर्यंत ह्या महाराष्ट्रात फक्त आमदारांनाच वनवास नव्हता. तो सुद्धा आला, दीड महिना झाला घरीच नाही, जसे गेले जसा गुलाल उधळून गेलाय तसा आला. अरे कपडे आणले नाही तसा बस, पण जाऊ नको. हजरी दिल्याशिवाय त्यांना सांभाळाय पोलीस. आणि खालचे येडपट पेटो फटाका, पेटो पेटो, अरे आपलं नाही त्यांचं, हिजाव हिजाव हिजाव. आठ दिवस येडे खाली फटाके वाजित होते, पेटो पेटो, अरे उद्या सुनावणी, हिजाव हिजाव. अरे तुम्हाला पेटव परत, अरे आपला नाही तिघांचा झाला, आपला नाही काय, हिजाव हिजाव हिजाव. खिशातच फटाके घेऊन येत होते ते काही येडे, बरं नाही चड्डीत पेटला त्याच्या. मी महाराज, पण कोण दिवस येईल कैसा, बस देवाचा बाप कर्माटातून सुटला नाही तर आपण कोण आहे? हा, जरा तीन गोष्टी जपून वापरा महिला मंडळ घरात. एक, पाणी जपून वापरा. नळ बंद ठेवत जा भांडे घासताना, दुसऱ्याच्या वाट्यावर पाणी गेलंय, तू काय रायफल घेऊन उभी होती काय घरात? पाणी जपून वापरा. दोन, वीज जपून वापरा. महाराज एक दिवस या देशावर आता उगाच देवाची कृपा झाली, निसर्ग चांगला पडला म्हणून विजेचा प्रश्न मिटला, नाही तर विजेचं संकट कधीही येऊ शकतं, काय माहिती. कारण सगळे क्षेत्र आता कशावर आले? पाण्यावर. आणि पाण्याशिवाय वीज नाही, म्हणून पाणी जपून वापरा. एक, वीज जपून वापरा, आणि तीन, घरात वाणी जपून वापरा. जरा जरा वयामानाचा विचार करून वाणी वापरीत जा.
जरा सासू सासरा यांच्याबद्दल बोलताना जरा भान ठेवीत जा. आता एक सरळच सांगू का तुम्हाला, सासऱ्याला आणि सासूला बोलायचा तुम्हाला काही अधिकारच नाही मुळात. तुमचा खिलारी तुम्ही पाहिजे, हे तुमच्या नवऱ्याचा विषय, तुमच्या सासऱ्याचा विषय नाही. आणि वयामानाचं भान ठेवून बोलत जा, विनोद समजू नका. शहाणी माणसं मरण पत्करतात, अपमान पत्करत नाही. आणि संकट कोणावर येतील याचं काय सांगितलं महिला मला. अरे आज तुमच्या नवऱ्याला थोडासा पगार बिगार झालाय, तुम्ही जरा स्टँडर्ड राहायला लागल्या, उभ्यानं चपात्या करायला लागल्या, चपला घालून चपात्या करायला लागल्या, उभ्यानं जेवायला लागल्या, म्हणजे तुम्ही स्वतःला विद्वान समजता. पण कोणत्या तरी आईनं त्याला नऊ महिने कुशीत ठेवून तीन वर्ष दूध पाजले, वीस वर्ष सांभाळलंय, असा कुणाचा तरी त्याग आहे ना. आणि आयांवर भाषणं बिषणं करीत नका जाऊ. ऐंशी टक्के कीर्तनकारांनी आईबापाचं भांडवल केलंय. रोज उठून तीच आई तोच बाप, फेटा बांधला का आई उठली. भाषण करणं काय बापावर. एक वाक्य सांगा, ज्याच्या आईच्या गालावर हसू आहे, ज्याच्या बापाच्या त्याच्यावर समाधान आहे, ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे, त्याला देव कधीच कमी देत नाही.
क्या बात है, वा.
देव सोडल्यानं देव भेटत नाही. का आला झक मारी तो? काशीला जातो का आला? काशीचा नियम माहिती आहे का माळकऱ्यांना? काशीला जाणारे लोक नीट आहे का? काशीचा नियम असा आहे, काशीला गेल्यावर जिवंत परत गावात यायचं नसतं, असा नियम आहे. बावळट नाही हे काशीला जातं झक माराय गावात येतं. काय मी दाव्याचं खात नाही, कान पाड फोडीन काशीचा दा. तुला जायलाच कोणी सांगितलं होतं काशीला? मारदी भाषा नाही. मी पुरावे तुम्हाला ए पुरावे तुम्हाला पाठपर्यंत काय आहे काशीला? आपल्याला नाही हौस नाही, हिला फक्त ट्रीप काढणारा बाबा भेटला पाहिजे. बी लागलीच त्याला, चाललं सगळं गाचपान काशीला. याडपाट नाही तर काशीचा नियम माहिती काय माळकरी मंडळी? ए काशीचा नियम माहिती का? बाराव्या अध्यायात ओवी आहे, मोक्ष देऊन उदार होय केर काशी शरीर ते ठाई वेच किजे. मी बोगस पाठीपर्यंत बोलणार नाही. हा मी अजून काशीला गेलो नाही आणि जाणारही नाही. तुम्ही नेलं तरी जाणार नाही. माझी परिस्थिती नाही का? मी काय दुपारीत काशीला जाऊन शकू येऊ शकतो, पण नाही जायचं. आपल्याकडे प्रमाण आहे तुकोबा राहायचं. वाराणसी गया
पहिली द्वारिका.
उगाच आपल्या बावळटासारखं मग कुणीकडे देव चुळीत बसायचं, कुणीकडे काय करायचं काय करायचं. एक तीन वाक्य तुम्ही जपून वापरा आणि तीन वाक्य तुम्हाला सांगतो. अंगातली ताकद जपून वापरा, खिशातला पैसा जपून वापरा आणि आयुष्यातला वेळ जपून वापरा.
अंगातली ताकद जरा जपून वापरा, माझा टेलपणा करू नका, लय दिवस चालत नाही तो. हो महाराज, आयुष्यातला ताकद अंगातली जपून वापरा. देव देवाच्या बापाला सोडित नाही तर तुम्हाला काय सोडणार आहे? एक वाक्य सांगू तुम्हाला, रामाचा बाप बायकोच्या मांडीवर मेला आणि जटायू रामाच्या मांडीवर मेला. फडफडणारा जटायू रामाच्या मांडीवर मेला आणि रामाचा बाप बायकोला कौशल्याला मांडीवर डोकं ठेवून म्हणतोय, कौशल्य सांग मी असं काय पाप केलंय की माझ्या कर्माचं फळ मी भोगतोय की मला चार मुलं असताना पाणी पाजायला एकही नाही. कौशल्याच्या मांडीवर दशरथ पुत्र शोकाने मेला आणि आकाशात फडफडणारा जटायू रामाच्या मांडीवर मेला. आता उलटा ऐका, रामाचा बाप बायकोच्या मांडीवर मेला आणि रामाची बायको पळवणारा रामाजवळ मेला. रावण. हा, मग गुरुवार केल्याने लक्ष्मी प्राप्त होत नाही. पार्वतीनं गुरुवार करायचं आणि शंकरनं धाब्यावर जेवायचं, काय उपयोग आहे का त्याचा? पार्वतीचा दणका उठला, दुर्गे दुर्गट भारी तुझविने संसारी. शंकर म्हणतो लिंबू पीळ लिंबू पीळ, चकना टाक चकना टाक चकना टाक. माझी भाषा नाही ओवे, जयाचे एक धड नाही जयात्रे परत्र पुष्टी काय हे बोगसगिरी चालते का परमार्थात? नाही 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 नाही. चला थोडं पुढं. अंगातली ताकद जपून वापरा, त्रास होऊ द्या पण ताकदीचा गैरवापर करू नका,
करायला वापरू नका, दुसऱ्याच्या टिंगल्या करायला वापरू नका.
मारामारी करायला वापरू दुसऱ्याच्या टिंगल. मग अंगातली ताकद चार गोष्टीसाठी वापरा. एक, काळे आईची सेवा करा. दोन, गाईची सेवा करा. तीन, आईची सेवा करा. आणि चार, भारत मातेची सेवा करा. दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एकाचही पोरग मिलिटरीत नाही, एकाही कीर्तनकाराचं पोर मिलिटरीत नाही. माया सकट. मग मिलिटरीत पोरं कोणाचे? अरे याची आई शेतात कामाला जाते आणि ज्याचा बाप बैल वळतो त्याचाच पोरगा देश सांभाळतो.
ज्याची आई तीन म्हणून गरीबाला मदत करीत जा. महिला मंडळ, तुमच्या घरी कोणताही कार्यक्रम असला तर श्रीमंताच्या बायकांना कधी जेवायला बोलवायचं नाही. ती रोग्यात बोली ती कशाला मारायचं, पण ती दरिद्रीच आहे, तिला बोलू नाही काय करते, भात खात नाही, तू येऊ नको, आली ती जग मारायचं तू काय. त्याच्यापेक्षा गरीबाच्या बाईला जीव घाला आणि बांधूनही द्या, तिच्या मुलांच्या गालावरचा हसू तुम्हाला पांडुरंग भेटेल.
वा वा वा
गरीबाला मग अंगातली ताकद जपून वापरा. एकाच माणसानं सोळाच वर्ष अंगातली ताकद वापरली तर सोळाव्या वर्षी छत्रपती ठरले. आणि एका मुलानं अंगातली ताकद वापरली तर बावीसाव्या वर्षी जगाची आई ठरले. आणि एकाने ताकद वापरली तर बेचाळीसाव्या वर्षी जगात गुरु ठरले. आणि एकोणचाळीसाव्या वर्षी स्वामी विवेकानंद ठरले. अरे तुमच्या पोराला शेजारच्यानं बोललेलं सहन होत नाही. काय आज भिकरणीचं पोरगं रडायला लागलं तर आपण जवळ घेतोय, भांडे घासणारीचं पोरगं आपण जवळ घेतोय. आज आईला चार मुलं झाली महाराज, आईला चार मुलं झाली महाराज, जगातल्या एकाही माणसानं त्या मुलाचा गाल ओढला नाही का मुका घेतला नाही. आज आपल्या घरात भांडे घासण्याचं पोरगं रडलं तर आपण जवळ घेत नाही, गाल ओढत नाही त्याचं. पण महाराज चार मुलं आईला झाली, पण ह्या जगातल्या एकाही माणसानं त्याचा गाल ओढला नाही का मुका घेतला नाही महाराज. अरे गाल ओढायचं सोडा, चांगलं बोलल्या सुद्धा नाहीत, चांगलं बोलायचं सोडा, भाकर सुद्धा दिली नाही. त्यातला एक मुलगा सदा शिवाचा अवतार ठरला, एक मुलगा विष्णूचा अवतार ठरला, एक मुलगा ब्रह्मदेवाचा अवतार ठरला, तर एक मुलगा आदिशक्ती मुक्ताबाई ठरली मुलगी. भान ठेवून जगा, अंगातली ताकद जपून वापरा, येडपाटपणा करू नका, जरा पेमेंटच्या मापात व्यसन करा. तीन हजार पगार आहे येडपाटात तुला, आणि तू बेचाळीची नाईन्टी हाणतोय, जरा लाज वाटू दे. कुठेही ताकद वाया घालू नका. एक दिवस कोणत्याही गोष्टीला हिशोब आहे, हे ध्यानात ठेवा. कुणीकडेही ताकद वाया घालू नका. अंगातली ताकद जपून वापरा, खिशातला पैसा जपून वापरा, कुठेही बोगस घालू नका. आपण घाटकोपरला पोट भराय आलोय, मजा हाणाय नाही. आपण खेड्यातून आलोय, तीन रंगाच्या लुगड्या नेसलेल्या आईचा आपल्याला आशीर्वाद आहे आणि फाटलेल्या धोत्राच्या बापाची कृपा आहे, म्हणून आपण इथं सुरक्षित आहे.
आणि आपण कुठेही पैसे घालायची. हा, पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायची, आता यांनी फेटे सुरू केली. तुम्ही बांधा फेटे, आम्ही घेतो नऊवार. मग आता काय करता? येड्याचा बाजार नाही. पुरीनी घाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन, घेतो वाढण्या, आवळी तो मुंडके आम्ही आता. येड्याचा बाजार नाही. हो, पैसा जपून वापरा, लक्ष्मी कशातही घालू नका. आणि नव्वद टक्के लोकांना लक्ष्मी सांभाळता येत नाही. काय मत आहे तुमचं? आता त्रिपूर्ती समाप्ती तुमची, पंचतपपूर्ती म्हणजे किती वर्ष झाली सप्त्याला? साठ वर्षाच्या पहिल्या दिवसाच्या कीर्तनात सगळ्या ह्या मंडळातल्या लोकांनी, स्टेजवर कीर्तनाला बसलेल्या लोकांनी आज फायनल करून टाकायचं. दत्त जयंतीच्या साठाव्या वर्षाच्या सप्त्यातल्या पहिल्या दिवसाच्या कीर्तनापासून लग्नांमधले सत्काराचे फेटे बंद करा आणि दोन गरिबाच्या मुलींच्या दहावीची फी भरा. यावर तुमचं मत काय?
बरोबर.
आणि बांधायचेच असतील फेटे तर अख्ख्या वराडाला बांधा, कोणची लाल करीत बसू नका. कीर्तनात बसलेल्या कोणत्या माणसानं मांड बँडवाल्याला फेटा बांधला त्याला म्हणा बोटवर कर बरं, मी सत्कार करतो तुझा. कशाला मूर्खासारखे पैसे घालता कोणीकडे बी? आता सगळ्या लोकांका मोबाईल आहे का नाही? आहे का नाही? मग आता पत्रिका छापायची काय गरज आहे? एक मिनिटात तुम्ही महाराष्ट्राला कळलं ना तुझ्या घरी काल तमाशा आहे. हा विनोद नाही, हा विनोद आहे का? हा, ते पैसे वाचवा, सत्काराचे पैसे बंद कराय का? गरीबाच्या मुलीच्या दहावीची फी भरा, भांडे घासणाऱ्या बाईच्या दवाखान्याचं बिल भरा. त्यांनी दिलेला आशीर्वाद देव भेटेल. कशातही पैसे घालायचे बावळाटासारखं. चांगले बसून लोक जेवत होते, केलं उभ्यानं सुरू. याडपाट क्वालिटीचं नाही तर. आणि ते वरड नालायक ताटली हातात घेतं <laughs> भात कान फडली मग एकाला भातच सापडा ना, तो ताटलीच घेऊन घरी गेला. अरे तुम्ही लय श्रीमंत आहे तर तोंडानं का खाता? जागा बदलो ना. लय पैसा आहे तुझ्याकडं, मग आमच्या देवाने तयार केलेल्या तोंडानेच का खातो? तू बनव ना, ए भंगरी बनव. याडपाट नाही तर. चांगले गोल गुलाबजांबू होते, कोणच्या बापाचं काय गेलं? गुलाबजांबूच लांबकोळा केला, काय गेलं तर तुझ्या बापाचं? गुतला म्हाताऱ्याच्या नागपुडीत काय?
येडे चांगली बुंदीन गुलाबजामुन सेपरेट होते, मारली झक, केले एकत्र राजा राणी. राजा एवढा, राणी एवढी. राजाला कळलं सुद्धा नाही राणी चिटाकली का मुका घेऊन गेली का काय झालं. कशातही पैसे घाला बावळाटासारखे. आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार, गेट केले आता, त्या लाइटिंग बिटिंग, तो नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, तो आत्ता नव्याण्णवला झाला नाही तर पस्तीसच होता पहिला. आणि त्याच्या मागं ते क्वार्टरसाठी लटकेल दोन चार, आणि त्या नवरी मागं दोन चार मेकअप केलेल्या याडपाटपुरी, इतकी मेकअप. लग्न नवरीचं आणि कलवरी ब्युटी पार्लरला जाती. ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागतं पुरीनो. पहिले फिशिंग करावं लागतं, नंतर मिक्सिंग करावं लागतं, नंतर सिरॅमिक्स करावं लागतं, नंतर हेअर सेटिंग करावं लागतं. असं आहे ते. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे आणि डांबर वतणे, मिक्सिंग म्हणजे याला सॉफ्ट करणे, आणि सिरॅमिक्स म्हणजे इथल्या फटीत चमकी भरणे, भुवईला कलर देणे. आणि हेअर सेटिंगमध्ये असं असतं पोरीनो, हेअर सेटिंगमध्ये पूर्ण केस मोकळे करायचे, त्याला कलर द्यायचा केसांना, मग इथं एक फुगा करायचा असा, इकडं थोडा खड्डा करायचा, इकडं थोडा खड्डा करायचा, म्हणजे इकडं लसणाचा वाफा, इकडं कांद्याचा वाफा, मधी डोंगळा, याला म्हणायचं पॉप. आणि दुसरा एक भांगा असा आहे, ही जी बाजू इथले केस हे फक्त जागेवर पिळायचे, मागं नाही न्यायचे, फुगा करायचा इथं. आणि मी सगळ्या क्षेत्रातला तज्ज्ञ माणूस आहे महाराज. आणि ती एक बट अशी वटावर आली पाहिजे बोलताना, त्याला म्हणायचं देव याने. आणि तिसरा भांग आला आता नवीन, एकच बाजू बांधायची, ही मोकळी ठेवायची. अहो कलवरीनं असं केलं, नवरदेव घोड्यावरून पडलं, पहा आता काय माहित.
तुडवलं ते नवरदेव घोड्यानं, काय करणार? सावध व्हा. कुठं आलतो आपण, गेलो बॉम्बाला सगळं. ए गायक वादक कोणी त्या सगळ्या लोकांना धन्यवाद. आणि जगातली सगळी माणसं दुःख भोगतात याला कारण आहे. हरिपाठ असं सांगतोय, नामासी विन्मुख तो नर पापिया. आणि ह्या जगातल्या सगळ्या लोकांना दुःख येण्याचं कारण अभंगाच्या शेवटच्या चरणात आहे.
तुका म्हणे माया, तुका म्हणे माया, तुका म्हणे माया, तुका म्हणे माया. तुका म्हणे माया, तुका म्हणे माया.